नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये. बदलापूर शहरातील तलावांच्या सुशोभीकरणासाठी लाखो रुपयांचा निधी शासनामार्फत पालिकेला प्राप्त होत असतो, परंतु हा निधी नेमका जातो कुठे असा प्रश्न सध्या नागरिक विचारताना दिसत आहेत. बदलापूर गावामध्ये सुप्रसिद्ध असा तलाव आहे, कारण हा तलाव सुप्रसिद्ध याच्यासाठी आहे कारण अनेक वेळा पाठपुरावा करून देखील या ठिकाणी कुठलीही कार्यवाही पालिका प्रशासनाकडून करण्यात येत नाही. अनेक वेळा या याबाबत पत्रव्यवहार देखील अनेक सामाजिक संघटना असू द्यात किंवा राजकीय पक्ष असू द्यात त्यांनी केलेले आहेत, परंतु कुठलीही उपाययोजना याकडून यामध्ये पालिका प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही आहे. मोठ्या प्रमाणात दुरावस्था या तलावाची गेल्या अनेक दिवसांपासून आहे. पावसाळ्यापूर्वीच या तलावाचं सुशोभीकरण करणं अपेक्षित होतं, परंतु थातुरमातुर काम करून ठेकेदार निघून जातात आणि तशीच पुन्हा जशी ती परिस्थितीच या तलावाची दिसून येते. अनेक नागरिक या ठिकाणी विरंगुळा म्हणून संध्याकाळच्या वेळेस फिरण्यासाठी येऊ शकतात, परंतु पालिकेच्या नाकर्तेपणामुळे या ठिकाणी पर्यटकांना किंवा नागरिकांना यापासून वंचित राहावं लागतंय. आपण बघू शकता एकदम मोठा असा गावदेवीला जो तलाव आहे तसाच हा तलाव आहे, परंतु सुशोभीकरण न करण्यात आल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झाले. अनेक वनस्पती या ठिकाणी उगल्यात. बदलापूर गावात हा तलाव आहे. सतीश चौक प्रवेशद्वार यामध्ये हा तलाव आहे. आपण बघितलं तर या तलावाच्या मधोमध फाउंटनची सुद्धा निर्मिती नगरपालिकेकडून करण्यात आली आहे, परंतु फाउंटन सुद्धा निधी उपलब्ध असून देखील पूर्ण होऊ शकलेला नाहीये. अनेक नागरिक या ठिकाणी तलावाच्या बाजूला वास्तव्यास आहेत, परंतु त्यांना देखील योग्य त्या सुविधा पालिका प्रशासनाकडून पुरवण्यात आलेल्या नाही आहेत. तलावाच्या दुरवस्थेमुळे या ठिकाणी साप असू देत किंवा इतर कीटक वगैरे विंचू असू देत ते ते या ठिकाणी येत असतात आणि ते या या ठिकाणी येत असल्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांच्या देखील आरोग्याचा किंवा जीवितहानी होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तसंच आजूबाजूच्या परिसरातील जे घरं आहेत त्यांची देखील मोठ्या प्रमाणात दुरावस्था या ठिकाणी झाली आहे. त्याबाबत देखील अनेक वेळा पाठपुरावा करण्यात आला आहे, परंतु संबंधित प्रशासन याकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी काही घरं आहेत, त्यांना आउटलाईनची देखील व्यवस्था या ठिकाणी नगरपालिकेकडून करण्यात आलेली नाही आहे. अनेक वेळा स्थानिकांच्या माध्यमातून पालिका प्रशासनाकडे याकडे पालिका प्रशासनाकडे याच्यासाठी मागणी करण्यात आली आहे, परंतु कुठलीही कार्यवाही या ठिकाणी करण्यात आलेली नाही आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी असू द्यात किंवा पालिका प्रशासन असू द्यात, सातत्याने मागणी करून देखील याकडे दुर्लक्षित करत आहे. आता कधीपर्यंत यावर कार्यवाही होते किंवा जशी तीच परिस्थिती राहते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन साहिल वळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.